नागपंचमीला तुम्हाला पण अशा पांढऱ्या शुभ्र लाह्या बनवायच्या आहेत. चला तर बनवूया. त्यासाठी काय करायचं, आधी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झाल्यावर एक वाटी ज्वारी घेऊन पाण्यात ओतायची. एक चमचा बारीक मीठ घालून एकसारखं चमच्याने हलवायचं. वरती तरंगायला लागलेली मरकी ज्वारी चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायची आणि सेकंदभर ज्वारी शिजवून घ्यायची. खूप जास्त शिजवायची नाही, ज्वारीचा कलर चेंज होईपर्यंत शिजवायचं. नंतर गॅस बंद करायचा, वरती झाकण लावून ज्वारी वाफलवून घ्यायची. पाच मिनिटांनंतर ज्वारीतलं पाणी काढून टाकायचं. चाळणीत ज्वारी निथळल्यावर कपड्यावर ज्वारी पातळ पसरवून पंख्याखाली रात्रभर सुकण्यास ठेवून द्यायची. नंतर पॅन चांगला गरम झाल्यावर पॅनमध्ये वाळलेली मूठभर ज्वारी पसरवायची आणि वरती झाकण लावायचं. झाकण लावल्यामुळे लाह्या उडून आजूबाजूला पसरत नाहीत. पॅन गोल गोल फिरवत लाह्या भाजून घ्यायच्या. हे पहा, अगदी पांढऱ्या शुभ्र लाह्या फुललेत. ह्या लाह्यांसोबत खारे शेंगदाणे आणि खारे हरभरे बनवून खाण्यास घ्यायचं, खूप छान लागतात. आणि हवाबंद डब्यात ठेवल्यास महिनाभर लाह्या राहतात. या नागपंचमीला अशा लाह्या नक्की बनवून पहा.